संध्याकाळी चहाबरोबर किंवा पाहुणे येणार असतील तर त्यांसाठी बनवा हे स्नॅक्स, खूपच छान लागतं आणि बनवायला खूप सोपं आहे. तुम्ही घरच्या घरी साहित्यातील बनवलेले हे स्नॅक्स एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. बाहेरून क्रिस्पी आणि आतून असं सॉफ्ट जाळीदार असं आपलं हे स्नॅक्स होतं. कुठल्याही सॉस किंवा चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे मुगाची डाळ. तर सालासहित मुगाची डाळ घेतली होती मी पाव किलो आणि ती कमीत कमी 3 ते 4 तास तरी भिजत ठेवा, म्हणजे डाळ आपली चांगली सॉफ्ट होते. आता यातलं आपल्याला सालं वगैरे काही काढायचं नाही, फक्त हे धुवून स्वच्छ घ्यायचं आणि पाणी यातलं पूर्ण काढून टाकायचं. अजिबात आपल्याला पाणी नको आहे. तर हे पाणी मी पूर्ण काढून टाकते आणि पाणी काढून बघा अशा चाळणीवरती वगैरे ठेवायचं, म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा पाणी वगैरे असेल ते निघून जाईल. तोपर्यंत आपण पाणी हे स्वच्छ निघेपर्यंत पुढे काय करायचं आहे ते पाहूया. तर त्यासाठी बघा इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे आणि मिक्सर जारमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 चमचा जिरं, सोबतच 1 चमचा इथे मी धणे घेतलेले आहेत. धन्यांमुळे खूप छान चव येते, तर फ्रेश धणे घ्या. आणि त्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. 1 इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे आपण तुकडे करून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला सोपं पडेल. तर हे बघा तुकडे करून घेतलेले आहेत, तेही घालून घेऊया आपण. आता इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जरा मोठ्या साईजच्या हिरव्या मिरच्या आहेत त्यामुळे 3 घेतलेल्या आहेत, तर तुम्ही 4-5 ही घेऊ शकता. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. ह्या मोठ्या आहेत म्हणून मी 3च घेतलेले आहेत. त्याचे आपण तुकडे करून घालूया, म्हणजे काय होईल वाटायला सोपं पडेल. खूप सारी घालते कोथिंबीर. आता कोथिंबीर भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येते, तर तुम्ही वापरू शकता. आता अजिबात पाणी न घालता याला आपल्याला थोडंसं असं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाणी न घालता मी इथे दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत जी डाळ आपण चाळणीवरती ठेवली होती त्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता ही डाळ घालून आपल्याला थोडंसं असं दरदरीतच वाटायचं आहे, पेस्ट एकदम करायची नाही. आणि लक्षात ठेवा अजिबात पाणी इथेही आपल्याला वापरायचं नाही, पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर 2 बॅचमध्ये इथे मी वाटून घेते. ही अर्धी डाळ घेतलेली आहे, इथे बघू शकता मस्त असं दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये तुम्हाला डाळ ही दिसत असेल असे वाटून घ्यायचं आहे. अशी डाळ राहिल्यामुळे काय होतं, एक तर चवीलाही खूप छान लागतात आणि जेव्हा ती डाळ फ्राय होते ना त्या कुरकुरीत होते आणि मस्त चवीला लागते. आता हे मिश्रण मी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेते, बाउलमध्ये, आणि बाकीची जी डाळ आहे तीही बारीक वाटून घेते, थोडीशी अशी दरदरीत वाटून घेते. तर डाळ बघू शकता आपली वाटून झालेली आहे, थोडी दरदरीत वाटली गेलेली आहे. आता यामध्ये ना 2 मध्यम आकाराचे कांदे मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत.
आणि पाव कप एवढं घेतलेलं आहे बेसन बाइंडिंगसाठी, तर जास्त घालायचं नाही, पाव कप एवढं बस झालं. किंवा मग तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता. तर आता यामध्ये घालूया आपण चवीनुसार मीठ. बस इतकंच आपल्याला साहित्य लागणार आहे. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वगैरे काहीही वापरायची गरज नाही आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, एक महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हा तुम्हाला हे पकोडे बनवायचे असतील तेव्हाच डाळ वाटा, नाहीतर काय होईल त्याला पाणी सुटतं आणि मिश्रण पातळ होऊ शकतं. तर पटापट आपण यामध्ये बेसन मिक्स करू, कांदा वगैरे. आणि कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. थोडंसं हाताला पाणी किंवा तेल लावून घ्या, त्यामुळे बॅटर चिकटणार नाही. असं थोडंसं आकार देण्याचा गोल प्रयत्न करा आणि पटापट आपण हे तळून घेणार आहोत मध्यम गॅसवरती. जास्त मोठेही बनवू नका, मध्यम अशा आकाराचे हे पकोडे बनवून घ्या. मूग डाळीचे हे पकोडे खाण्यासाठी खूपच छान लागतात. गरम गरम जेव्हा खातो ना, चवीला भन्नाट लागतात. पाहुणे येणार असतील किंवा मुलांना टी टाईमसाठी काही स्नॅक्स बनवायचं असेल तर नेहमी टेन्शन येतं काय बनवावं, तर हे तुम्ही एक उत्तम आणि जबरदस्त टेस्टी असे हे स्नॅक्स बनवू शकता. मुलंही आवडीने खातील. खमंग अशी भजी आपण तळून घेणार आहोत. आता थोडं आलटून पलटून आपण सर्व बाजूने व्यवस्थित तळून घेऊया. बघा मस्त कलरही खूप छान येतोय आणि मस्त असे बाहेरून कुरकुरीत आपली ही पकोडे होतात. तर पण लक्षात ठेवायचं आहे, मध्यम गॅसवरतीच तळायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण डाळीचं जो कच्ची डाळ वापरलेली आहे त्यामुळे ती शिजण्यासाठी, चांगल्या आतून फ्राय होण्यासाठी थोडा वेळ लागतो. पण जर तुम्ही मध्यम गॅसवरती तळलात तर मस्त आतपर्यंत भजी आपली कुरकुरीत होते आणि चवीलाही खूप छान लागते. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.